राजांची दक्षिण दिग्विजय मोहिमेची तयारी जोरात सुरू होती. फक्त जमीन मिळवणे हा संकुचित उद्देश या मोहिमेचा नव्हता, तर महत्वाकांक्षी क्रूर औरंगजेबाला रोखणे आणि विजयनगर साम्राज्याचा खरा वारिसदार सिद्ध करून हिंदवी स्वराज्याची पाळंमुळं पूर्ण भारतभर बळकट करणे हे होते. बघता बघता जाणाऱ्या मार्गाने नजरबाज पेरले गेले. सेनापती हंबीरराव, येसाजी यांसारखी मंडळी घोडदळ, पायदळ, चिलखत, शस्त्र यांसारख्या आघाडींवर काम करत होते. या मोहिमेत जाण्यापूर्वी शिवरायांनी संभाजी महाराजांना प्रभावली सुपाचा कारभार सोपवला होता. विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर दक्षिण दिग्विजयासाठी निघायचे नक्की झाले होते. आता नियोजनानुसार पूर्ण तयारी झाली होती आणि बघता बघता दसऱ्याचा दिवस उजाडला. रायगडावर दसरा साजरा करण्यात आला. परंपरेनुसार आयुध पूजा केली गेली आणि रयतेचा राजा शिवछत्रपतींनी रायगडाच्या किल्ल्यावरून दक्षिण दिग्विजय मोहिमेला सुरुवात केली. प्रथम संभाजी महाराजांना शृंगापुरात प्रभावली सुबाचा कारभार देऊन राजे मजल दरमजल करत दक्षिण दिग्विजयासाठी पुढे सरकत होते. राजांनी आपल्या फौजेचे दोन भाग केले होते. एक भाग राजांकडे होता तर दुसरा भाग राजांनी सेनापती हंबीरराव यांच्या नेतृत्वात विजापूर मुलखात घुसवला होता. हंबीररावांबरोबर धनाजी जाधव, सहजीराव जेधे, नागोजी जेधे हेही मंडळी होते. हंबीरराव फौजेसह विजापूर भागात घुसले होते, तर राजे आपल्या फौजेसह भागानगरकडे वाटचाल करत होते. इकडे आदिलशाही दरारा उत्पन्न करीत यवनांना चिरडीत हंबीरराव पुढे सरकत होते. पुढे विजापूर मुलखात राजांची छावणी पडली होती. छावणीच्या चारही बाजूंनी टेहाणीचे अश्वपथके फिरत होते. राजे मात्र चिंतेत दिसत होते, कारण तुंगभद्रेच्या उत्तर तीरावरील दक्षिणेच्या द्वार समजला जाणारा एक अत्यंत प्राचीन कोलप्पाचा किल्ला होता. त्या किल्ल्यावर हुसेन खान मियाना व अब्दुल रहीम मियाना हे दोन पठाणी अधिकारी होते. त्यांच्या जुलमाच्या वार्ता राजांनी ऐकल्या होत्या, म्हणून त्या दोघे पठाणांचा पाडाव करण्याची आज्ञा राजांनी हंबीररावांना दिली होती. सेनापती हंबीररावांनी राजांच्या आज्ञेने कोप्पल किल्ल्याकडे धाव घेतली होती, पण पुढे त्या स्वारीचे काय झाले हे मात्र राजांना अजून कळले नव्हते. अशाच गौरवपूर्ण इतिहासाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका.